श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री व्रत कोणी करावे, कसे करावे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर येत्या सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्री व्रतानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे व्रत महादेवाच्या सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. हे एकच व्रत केल्यामुळे महादेवाच्या सर्व व्रतांचे फळ मिळते असं शास्त्र सांगतं. महादेवाचे कोणते कोणते व्रतांचे फळ हे एक व्रत केल्यामुळे मिळते? ते सोळा सोमवार व्रत असो की सोमवारचा उपवास असो, पशुपतीनाथाचे व्रत असो, या सर्व व्रताचं फळ हे एकच महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे मिळते. त्यामुळे आवर्जून हे व्रत सर्वांनीच करावे. आता महाशिवरात्री व्रत कोणी करावे? तर हे व्रत कोणीही केले तरी चालते. एखादी मुलगी, स्त्रिया, पुरुष, लहान मुलं हे सुद्धा हे व्रत करू शकतात. आता महाशिवरात्रीच्या दिवशी हे व्रत करायचे तरी कसे? तर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. कोणतेही व्रत उपासना आपण जेव्हा करत असतो तेव्हा उशिरापर्यंत झोपू नये असं शास्त्र सांगतं. सकाळी लवकर उठावे, सुशोभित व्हावे व देवपूजा करून महादेवाची पूजा करावी. या दिवशी आवर्जून उपवास करावा आणि दोन्ही वेळ उपवासच करावा. बरेच जण फलाहार करतात किंवा उसळ खातात, पण फक्त या दिवशी भगर खाऊ नये, कारण भगर ही भातापासून बनलेली असते अशी मान्यता आहे, त्यामुळे आपण ते खाऊ नये. कंदमुळे या दिवशी आपण खाऊ शकतो. आता महादेवाच्या पूजेमध्ये आपला रुद्राभिषेक घालायचा आहे. पंचामृताने सुद्धा अभिषेक घालून महादेवाला आपल्या देवघरामध्ये विराजमान करायचे आहे. त्यांना गोकर्णाचे फूल, शमीपत्र वाहायचे आहे व चंदनाचा टीका तुम्हाला लावायचा आहे व आपल्या महाशिवरात्रीच्या सेवा करून महादेवाची आरती करायची आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी अशा कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत तर याविषयीचा एक वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो सुद्धा नक्की बघा. आणि त्या सर्व सेवा कशामध्ये आहे तर श्री स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पुस्तकामध्ये त्या सर्व सेवा आहेत, त्यामुळे आवर्जून त्या सर्व सेवा कराव्यात. अशा प्रकारे महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे, कोणी करावे आणि महाशिवरात्री व्रत कधी आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.